नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. नाशिक जिल्ह्यातील मोठी नगर परिषद म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मनमाड नगर परिषदेसाठी संपन्न झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीचा निकाल जाहीर होणार असून नगर परिषद प्रशासन व पोलीस प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. मनमाड नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्षपदासाठी तसेच प्रभाग क्रमांक 10 वगळता उर्वरित 15 प्रभागातील एकूण 31 नगरसेवक पदांसाठी झालेल्या मतदानाच्या मतमोजणीला IUDP भागातील नगर परिषदेच्या सार्वजनिक वाचनालयात सुरुवात होणार असून याच ठिकाणी सर्व मतपेट्या सीलबंद करून ठेवण्यात आल्या आहेत. एकंदरच मतदारांनी नेमका कोणाच्या बाजूने कौल दिला हे EVMमधूनच स्पष्ट होणार असले तरी राजकीय कार्यकर्ते आकडे मांडत विजयाचे गणित बांधत असून सर्वसामान्य नागरिकांमध्येही निकालाबाबत प्रचंड उत्सुकता असून नेमका काय निकाल लागतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.
Manmad नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी मनमाड नगर परिषदेने सदरची मतमोजणी मनमाड नगर परिषद मालकीच्या IUDP येथील स्वर्गीय वर्धमान बर्डिया वाचनालय येथे मतमोजणी ठेवलेली आहे. सदरची मतमोजणी सकाळी 10 वाजेपासून सुरू होणार आहे. सदर मतमोजणीसाठी एकूण 8 टेबलची मांडणी करण्यात आलेली आहे. तसेच 9वा जो टेबल असेल तो टपाली मतपत्रिकेचा असेल. एका टेबलवरती साधारणपणे एक वॉर्डाची कंटिन्यू मतमोजणी होईल. अशा प्रकारे 1 ते 8 प्रभागाची 1 ते 8 टेबलवरती मतमोजणी होईल. ह्या 1 ते 8 प्रभागाची मतमोजणी झाल्यानंतर पुढील 9 ते 16 प्रभागाची मतमोजणी पुढील टप्प्यात होईल आणि अशा प्रकारे सदरची मतमोजणी अंतिमतः दुपारी 1 ते 1:15 वाजेच्या दरम्यान पूर्ण होणं अपेक्षित आहे. सदर मतमोजणी दरम्यान सर्व मतमोजणी प्रतिनिधी तसेच सर्व उमेदवार यांना शांतता ठेवण्याचं तसेच प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन करतो.
मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त लावण्यात येणार आहे. त्यासोबत फिजिकल बॅरिगेटिंग करण्यात येणार आहे. आवश्यकता नसताना जर असं अनावश्यक गर्दी केली तर त्यांच्यावर तशी कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सर्व उमेदवार यांना विनंती करण्यात येईल की आपले पाठीराखे कार्यकर्ते असतील, आपलं प्रचार कार्यालय असेल की आपलं घर असेल, याच ठिकाणी थांबतील. कोणीही विनाकारण स्ट्रॉंगरूमच्या अवतीभोवती गर्दी करणार नाही. तसेच शहराच्या मुख्य रस्ते, चौक या ठिकाणी गर्दी करणार नाही. निवडणुकीच्या निकालानंतर स्वाभाविक प्रतिक्रिया उमटत असतात, पण त्या सर्वांनी त्याचा आदर करायला पाहिजे आणि त्याप्रमाणे निकालाचा आदर करून त्यांनी आपलं जे काय बिहेवियर आहे, वर्तन आहे, त्याप्रमाणे कार्यकर्त्यांनी ठेवायला पाहिजे.
आणि जर अशा प्रकारचं कोणी विनाकारण कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताना आढळून आल्यास त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच कोणालाही मिरवणूक काढण्याची तसेच डीजे डॉल्बी लावून वाद्य वाजवण्याची कोणालाही परवानगी देण्यात आलेली नाही. आणि जर अशा प्रकारे विनापरवाना कोणी केली, परवानगी देण्यात येणार नाही. पण जर अशा प्रकारे कोणी जर विनापरवाना केले त्यांच्यावर कायदेशीर प्रचलित कायद्यानुसार कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात येतील. सर्वांनी शांतता सुव्यवस्था राखायची आहे. जे काय निकाल लागेल मतमोजणीचा त्याचा आदर करायचा आहे, प्रशासनाला सहकार्य करायचं आहे आणि विनाकारण या शहरातील सामान्य जनतेला वेठीस धरायचं नाही आहे. अशा प्रकारचं आव्हान, नम्रपणे आव्हान मी आपल्या सर्वांना, या शहरातील सर्व लोकांना मी आपल्या मार्फतीने करीत आहे.
सर.